पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी महाराष्ट्र दौऱ्यावर. मोदींच्या हस्ते होणार अनेक विकास कामांचं भूमिपूजन. अहमदनगरच्या अहिल्यानगर नामांतरास केंद्र सरकारची मंजुरी. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. ट्विट करत मानले केंद्राचे आभार. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णयांचा धडाका. अनेक विकास कामांच्या बाबत घेतला निर्णय. पेसा अंतर्गत विद्यार्थ्यांची मानधन तत्वावर भरती. न्यायालयाचा निर्णय येईपर्यंत मानधन तत्वावर नियुक्ती. आदिवासी आमदारांसोबतच्या बैठकीत निर्णय. हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेश निर्णयानंतर इंदापुरात फलकबाजी. तोंड दाबून बुक्क्याचा मार अशी अवस्था. अशा आशयाचा फलकावर मथळा. नवरात्रोत्सवात तीन दिवस रात्री बारा पर्यंत नाचा. नऊ, दहा आणि अकरा तारखेला रात्री बारा पर्यंत लाऊडस्पीकरला परवानगी.